आदिवासी आणि दुर्गम वाड्या वस्त्यातील लोक आजही पारंपरिक अन्न म्हणून जंगलातील वनस्पतींचा वापर करतात. ऋतूनुसार अशा रानभाज्या सहज उपलब्ध होतात. त्यांचे औषधी गुणधर्म शरीराला उपयुक्त ठरतात. त्यामुळंच रानावनातील ही माणसं निरोगी आणि काटक असतात. सध्याच्या फास्टफूडच्या जमान्यात आपल्या आजूबाजूच्या परिसरातील रानभाज्यांचा स्वाद प्रत्येकानं घेणं गरजेचं आहे. आरोग्यदायी रानभाज्या या मालिकेत आज पाहूया टाकाळा या भाजीविषयी माहिती.
कुणीही लागवड करत नाही, खतं द्यायची गरज नाही किंवा देखभाल करावी लागत नाही. केवळ पावसाच्या पाण्यावर अनेक रानभाज्या उगवतात आणि या रानभाज्या मानवी आरोग्याला पूरक ठरतात. खरं तर आता ठरवून अशा रानभाज्यांची लागवड करण्याची गरज आहे. त्यासाठी Kolhapur आतील निसर्गमित्र संस्थेतर्फे विविध प्रयोग आणि प्रयत्न सुरू आहेत. त्यातून आपल्या परसबागेतही काही रानभाज्या उगवू शकतात. आज आपण पाहणार आहोत टाकाळा या रानभाजीचे गुणधर्म आणि आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्व. टाकाळा ही भाजी पावसाळ्यात उगवते. या वनस्पतीच्या पानांची भाजी सर्व प्रकारच्या त्वचा रोगात औषधी ठरते. साधारण मेथीच्या भाजीसारखी दिसणारी टाकाळ्याची कोवळी रोपं भाजीसाठी वापरली जातात. कोवळ्या पानांची भाजी मस्तच लागते. टाकाळ्याची भाजी उष्ण गुणधर्मी असल्यानं शरीरातील वात आणि कफ दोष कमी करण्यासाठी मदत करते. वरचेवर ही भाजी खाल्ल्यानं अंगातील अतिरिक्त मेद कमी होतो. तसंच इसब, ॲलर्जी, सोरायसिस, खरूज अशा त्वचा विकारांवर टाकाळा भाजी उपयुक्त आहे. तर लहान मुलांच्या पोटातील कृमी बाहेर काढण्यासाठीही या भाजीचा उपयोग होतो. तुरीची डाळ, कांदा, लसूण, हिरवी मिरची, आलं, खोबरं, हळद, गूळ आणि खाद्यतेलाची फोडणी देऊन टाकाळ्याच्या कोवळ्या पानांची खमंग भाजी तयार होते. टाकाळ्याची भाजी पचायला हलकी, तुरट, पित्तकर असते, पण गुणकारी असलेली आणि आपल्या आजूबाजूला सहज उपलब्ध होणारी टाकाळा रानभाजी वर्षातून चार पाच वेळा तरी खाल्लीच पाहिजे. सहजपणे उपलब्ध होणाऱ्या रानभाज्यांच्या यादीत टाकाळा ही भाजी महत्त्वपूर्ण आहे. B न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.